शिवशक्ती ज्वेलर्स आटपाडी.
मेन बाजारपेठ आटपाडी.
गेल्या सव्वीस वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers Atpadi.
Mobile number सत्तर अडुसष्ट त्रेपन्न शून्य पाच शून्य पाच. धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा अप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
व्यापा का करा, आठ दिवस झाला आल्यापासून सुधारलंय बरं का.
हा साधं खातोय वाघ ह्यो.
मग
हे साधं घातलंय का?
नाही नाही
चिकन मटन सगळं ब्रँडेड.
ब्रँडेड.
चिकन मटन बोकडाच
हा बोकडाचं मुंडी घेऊन एक. हा हा मुंबईची खोली तुला द्यायची आणि कोणाला दुसऱ्याला देते तुझी.
मुंडी आणतो. ती मुंबईतली खोलीच कसं काय?
आपा हे असलं ऐकू नका, माणसं तुम्हाला गंडवते ती.
थांबा थांब जरा.
काय गंडवते?
ती खोली ओके मध्ये आपल्याकडे आहे ना?
हा ओके मायनावर. हा काकूच काय?
काकूचं काय मध्ये काकूचं का काकूला मी कसं तर सांगेन.
हा नाही नाही तिचं काय नाही लढत नाही ती.
ते दुसऱ्या काकूचं काय लढतर नाही. नोंद बिंद घातल्या का?
नाही नाही नोंद नाही घातली तिची, तिची नोंद बिंद काय नाही तसलं.
मग काय टेन्शन ना
अय आपा, अय
हा हा बर हा तुझी
त्या काकूला त्या काकूला माझीच माहिती येईल हो.
आपा
मायना
हम्म.
सरळ वागा, खाऊस तर माणसं गोड बोलते ती, परत पलटी खाते ती रे जेवण. तुम्ही कोणाला बी काय बी घालत बसताय.
आपल्या आतड्यातले ती हो.
अहो आतड्यातले आहे ती, पण जाटना करते का म्हातारा नाव?
काय
कर तू म्हणलंय की
कवा कवा द्यायचं आहे?
त्यालाच देणार आहे सगळे मी आपल्याला सगळे मुंबईची खोली सगळी मग काय बी काय सगळी त्यालाच खराक दिली खायला करून खाऊ दे. हा हा हा
ही असली मका काय दिल्या
मका मला खायला दिल्या ती खोड काढली हाड आहे ना अण्णाला म्हणल्यामुळे आम्ही आलो. आता बाय येणार राहणार बाय येते पण ते आम्ही दडू कुठं
बाय ये ना त्या. हा
आम्हाला सुद्धा तुमच्यात रोजगार येणार. काय वजन आहे तुमचं,
येत्या तर गेला का मग दडला असताच कुठं सांग बघ आठ दिवस.
म्हणून वाटले रे.
दडायसाठी मका ठेवली ती. हा हा
त्यासाठी वाळवल्या मका
अरे ती बी खरी गोष्ट आहे,
डायरेक्ट आता कंस मोडून घेऊन रोटरच मारणार.
पण असं दडून
आणि सगळं कंच मोडून या आपाला मका दिले. माग ट्रॅक्टर चालू आहे बाग लावाले, हे रान सगळं माझंच आहे.
बा करताय काय
बाग बाग द्राक्ष सगळे आपाला देऊन टाकले बाग.
अरे आम्ही घरंदाज माणसं आहे, घरंदाज.
हा हा
बा? ह्यो नुसता गैरसमज आहे हो तुमचा, तुम्ही नका नादाला लागू.
मग
आयला घरंदाज माणसं आहे आम्ही. काय बघवा तुला
अहो तुम्ही घरंदाज आहे दिसताय, पण तुम्ही लय बोळ लय गंडवते ती माणसं.
काय झालं?
खाऊस तर तुम्हाला गोड बोलते ती हो, परत तुम्हाला
तसं कसं होईल खाऊ सर गोड बोला. आता तुम्ही बा मी नापा बघतो आमचा आम्ही
नशिबातलं
तुमचं तुम्ही बघ.
नशिबातलं कुठं जाणार आहे का आमच्या?
कुठं जातंय का? हा
हे आताच नशीब आलं
मग
अरे
म्हातारपणात, लेकाने हाकलून दिलं तिथनं म्हणून.
म्हातारपण लेखाने आकलून दिल्यामुळे ते आपा माझा पुतण्या कशाला आहे देऊ?
रगात लय
कुठल्या म्हातारपण
मग हा हा बदलायला नादा लागायचं नाही कोणी.
वाईट आहे आमचं. हे बदलत नसतं. ते काकूच खरंच काय नाही ना?
नाही नाही मागलेलं तरी नाही काय
ना
काकूचा काय गोताय हो?
ते दुसरे का काय.
दुसरी एक काकू आहे,
हाय.
हा
तिचं नाव असलं म्हणजे आम्ही सांभाळायचो, बोंबलायचो,
हा
नाही तिची नोंद नाही, नोंद नाही काय नाही नाही
धिंगाणा परत येऊन नाही ना.
नाही
तिची नोंद बीद काय नाही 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 तिची नोंद
बघा बघा नाही तर
येशाला वाटत करी होय.
नाही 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 वाटकरी नाही इशाला नाही.
बरं. मग आज काय खावटते? मच्छी बिच्छी आणू
आज मुंडी घेऊन ये, भाजून मुंडी खाऊ भाजून.
भाजायचं कोण?
तू भाजायची मी नाही.
मी कशाला, तुम्ही भाजा घे
हे मला येत असतं मी तुला सांगितलं असतं का तसं आहे का? मला भाजा बिजा येत नाही तसलं काय.
मी वाचतो की मला जेवाय द्या ना.
होय तसं करा जेवायच्या ह्याच नाही.
का आता आणू.
हा
बरं असं दडून कुठवर हिंडायचं आहे, मला वैताग आलाय तुमच्या दोघांना नादाला लागून. आणि हे कुठनं आणलंय मला कमी काय कळेना झालंय रजो.
तुला कळलं पाहिजे, तू कशाला हाडे जाऊन म्हटलास?
हा
हा
कोणी म्हणाय सांगेल?
अरे म्हणाय सांगितलं होतं की, पण तू परत ना
आयो तुमचा काका गुतला होता तिथं, त्याला सोडवायसाठी म्हणलो होतो.
गोतला तो हाड ये म्हटल्यामुळं आम्हाला मखत आठ दिवस काढायची बारी आली आता बिना आणा पाण्याची, कळलं का? मखत दोघं.
चुलत पुतणी आणि गाव पेटवलं का माझ्या आला आता तुम्ही?
हा हा तुम्ही केलंय सगळे आठ दिवस.
हा आम्ही केलंय.
हा बाग मुंडी एक मुंडीनं एवढा एवढा कांडका घेऊन ये
हम्म
हाय हाय का?
अर्धीवर लागते मला जेवताना.
आपल्यात कोण करत नाही तसं कशाला तुम्ही लागलाय तुमच्या
नाही मला लागतं सांगतोय तर मला त्याच्यावर जमत नाही ते. कांडका एवढा एवढा घेऊन ये आणि मुंडी एक भाजून करू संध्याकाळी खाऊ आपल्या इकडे.
हाय.
हा रानात. हा मोठ हा मोठी मुंडीने कांडका आणणार बारका.
ती लागतंयच बे. कांडका देतो तुम्हाला, पण ते खोलीचं बी सगळं
हा खोली तुला देऊन टाकतो सांगतोय काय कर सगळे तुझ्या नावावर करून टाकतो खोली बस.
नुसता गैरसमज आहे बघा.
ट्रॅक्टर बघितला का का?
त्या रान चाळीस एकर रान आहे तर सगळं आपण देणार आहे मी.
आहे की
काय तुमचं मग चाळीस एकर आहे ते एका तळावर.
चाळीस एकर
चाळीस आणि माझं चाळीस.
हा ऐंशी एकर रान राहिलं गेलाय का?
आहे. गावात पार्टी नाही राव तुमच्याशिवाय मग.
हा
वर्षाला जरी आम्ही एक गुंठा ऐकला तरी
हा
तरी आम्हाला कमी पडत नाही नाही पडणार
सुद्धा मरोस तर काही पडणार नाही.
मरणारच तुम्ही कोणतं एकूण.
नाही ना आम्ही पित नाही, मी एकटाच पितोय त्यामुळे काय नाही.
आता एवढा औषध मुंडी झाली म्हणजे तुम्हाला काय लागतंय?
का का तेवढा पितोय तेवढं ती पण ती पण कावा पितो माहिती आहे, एखाद्या जिरवायची असली
मी एकटा. हा
आधी मध्ये ना
अन्नाचे जिरवायचे म्हणून एक कांडका काय दोन कांडका देतो, ढकाल तू पुढं.
दोन कांडक संध्याकाळी बस.
काकाला काकाला लय हाणला अण्णा.
हा बघतो कोण आणणार का हाणतोय आम्हाला हाणल्यावर जाऊ गुडघ्यात मोडून टाकीन त्या काय एक एक.
हा ही मुंबई नव
वाचतंय काय रे?
काय नाही कुठं काय वाचतंय तेव्हा काय वाचतंय?
वाजलं की इकडे?
तुला करून खायला दिले सगळं खाता येत नाही करून वाचतंय वाचतंय म्हणतोय.
बरं का वस्ताद,
बा कसं हाल लावलंय मग वाळवून घालव.
हा तुला एका ठोक्याचा चालला करीन सांगतो तुला.
आपल्याला ते असं काम म्हणतो ते त्यांना इशारा जाब
हा चार दिवस
चार दिवस
आपल्याला.
लपायसाठी ठेवलं होतं,
तुला ती चाळीस एकर ही चाळीस एकर जमीन दिल्या
हा
होय की राव,
नुसता बांधणं लावतो तुझी.
इथं बसले ते.
ऐंशी एकर जमीन झाली
हा मग
दिल्या घे पण तर
आता
तुम्ही हाड हाड कोणाला म्हणत होता ते?
कवा
ए हाड कोणाला म्हणतो ता?
हाड हाड कोणाला म्हणत?
कोणाला म्हणतो ए?
ए गट्टे बघा सूर्या.
ए मी काय म्हणतोय अण्णा,
हा ए अरे अरे
का भुकीत पाडीन.
आता ना.
आता
सांगा वाजतात.
हा पा
काय झालं तुम्हाला?
त्या दिवशी हाड कोणाला म्हणला तुम्ही?
कुत्र्यात कुत्र्या
हा कुठं कुत्र होत?
कुत्र्याला एकदा झालं, दोनदा झाली,
कुत्र कुठं होत?
कुत्र्याला आल्या का कुत्र्याला
ए
ती गोड कमी का हाड आहे.
ती नवा अण्णा अण्णा अब ती कुत्र्याला हाड
आज लागा तुम्हाला कोण म्हणलं? मी नाही म्हणलो.
मग कोण म्हणलं?
मानले ते तुम्ही का जीवाला लावले?
अहो पण एकदा झालं, दोनदा झालं, तीन तीनदा तुम्ही म्हणता, हे कोण आहे
कुत्र्याला हाड म्हणलो.
कशाला ते
माणूस?
ए चुलताय माझा त्यो.
तुमचा कोण आहे
त्याला गोष्टी खाली मी
चलतो आणला.
काय?
ए वस्ताद, ए
ए, ए, ए.
ए ए लगा.
ए वस्ताद,
एका भुकीत मारीन.
अला का मारायला लागलाय का तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही?
रान.
ए आल्या का लगा लाव.
त्याला जर माझ्या मारला अण्णा.
हा कुठं?
चल कुठनं चलता आणलाय
ए कशाला मारतोय तू? हा
काय? ते सर मग ए वस्ता तिकडे
ए बस, ए बस, ए बस, ए रांगलं ठीक राहू दे.
काय झालं?
बस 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 लगा, बस बस.
कसं आहे?
कसं आहे बसता तिकडे.
हा लागतील ना?
हा आता लागशील का?
काय बघितलंय ना
तुम्हाला धावतोच वागालो.
ए
हा, धावा धावा, काय धावताय बघून.
तुम्ही या नुसतं, तुम्हाला धावतोच.
बर बर.
मी जातो घरी आता, घरी जाऊन तुम्हाला सांगतो काय असतं.
धावा धावा सगळे.
बारक्या पोरावर कंप्लीट करण्याची काय आलंय तुम्हाला?
हा
तुम्हाला धावतोच वागानो.
सुट्टी जात नाही काय केलं तर त्याला तर सुट्टी जात नाही.
होय होय,
नाही
ए
ए,
तुम्हाला धावतो, थांबा जरा, तुम्हाला मजा बघा.
जावा घ्या ना जावा.
तुम्हाला उगा ना, थांबा, मी माघारी आलो.
कसं आहे झालं का नाही?
कसं आहे? झालं की पण जरा सळलं बघा की राव.
सरळ काय लागा
आई बरं आहे का गावात रोज बांधणं?
लगा तू मला मारू लागतोय, त्यांना सगळं करू लागतोय आम्हाला
हा
हा असलं असतं बे.
बरोबरीनं.
मग
असलं असतं म्हणजे मुंबईला आलाय तर जरा चांगलं बघा की.
त्याचं भाडं द्यायचं ते उभा करून ट्रॅक्टर जाऊन उभा राह,
देतो तुला पैसे देतो पाहिजे तेवढं, काय काळजी करतो?
ते उभा करू लागलाय कवा देणार?
चालू करा पण चालतो.
आता मला मागव म्हणतोय, परत पाठवून देतो.
नाही नाही त्याला देतो म्हणून फळी मार सगळे पैसे देतो. देखान पैसे आहेत आपल्याकडे पोहोचले मग बोल आहेत पैसे दे माहित आपल्याला सगळं.
आ कुठं आहे ते
आता मला दे म्हणतोय, परत आल्यावर देतो तुला.
हा हा देतो आल्यावर.
बघा ना, तर नुसतं आश्वासन.
नाही नाही आपल्याला माहित आहे आश्वासन नाही, द्या पोत्यानं पैसे आहेत आपल्याकडे. याला हाय ठेवलेला आहेत पैसे आपल्याला माहित.
कुठं आहे ते? आहे ते
मग येणार आहे का?
आणि ती जमीन देणार आहे ना आपण?
वास येतोय
सगळे चाळीस एकर दिले. हा अजून घ्यायचे.
नुसता शेंट असन मग.
नाही ती औषध पेले तर त्यामुळे काका काय खरं नसतंय.
हा हा हा
तुम्हाला सांगतो, इथं गावचे हिसाबान राहावा जरा, येड्यावर करू नका.
नाही ना
हा
हा भांडण लागले ह्यातनं निघूया साईडला.
हा काय करतो भांडण?
नाही
भांडण कोण काय करते आपल्याला?
अहो
आपण दोघं असतात
अहो तुम्ही दोघं म्हणजे टकी झाला गावात.
सगळे. म्हणजे आठ आठ दिवस आम्ही ना इकडे बसतो.
हा तुम्ही ह्याच्या आधी गावा होता का? गावाला होता का तुम्ही ह्याच्या मुंबईला होता?
मुंबईला होतो मी. हा अरे ते एवढं एवढं कोणाला कोणाला आहे ती बार काय एवढं एवढं
मुंबईच बाहेर झाला तुम्ही. अहो ते वस्ताद आहे तर लय मोठा माणूस आहे तो, तुमच्यापेक्षा जमीन जास्त
वा
टारखान पैसा आहे
आहे त्याला. हा
हा सरकार पैसे तिला
त्याच्याकडे, येड होऊ नका, लय डेंजर माणूस
हा लय मोठा
का माझ्या
आहे.
माणूस.
अंगावर आलेल्या का तिला का एवढं एवढं आहे? हा मग
नशीब तुमचा अंगावर आला, ती हात सुद्धा लावत नाही.
ए बरं एक काम करूया,
हा
हा
चला जाऊया आपण घरी, जेवून परत येऊ.
हा बर चला.
या
चला.
हो मोर आपा, गावात काका आल्यापासून काय प्रगती नाही, रोज भांडण तरी आहे बघा.
हम्म. साधं खाल्लं नाही आम्ही आठ दिवस झालं.
हा
ते आमची हीच आहे तशी दहशतच
काकाला तुम्ही
रोज हो.
गावावर आहे
ताजच केलंय काका.
हा मटणाशिवाय खातच ना आम्ही काय.
नाही ना,
हा रोज.
आणि गावात दहशत आपलीच आहे.
हा मग मुंडे भाजलेले आज.
मग आता मटण आहे.
हाय.
हा आणि आता खाणार नाही ना, आम्हाला दोघं चालत नाही तिसरं, आम्ही दोघंच खाणार.
चला आपण देतो आज.
हे फायटर, काय चाललंय मग?
हा काय नाव का निवांत आहे.
गावात काम व्यवस्थित चालू आहे
होय होय, काम व्यवस्थित चालू आहे.
पण काय व्हायला लागलंय कळलं का तुम्हाला?
हा
ते आपण ना ना कामच करू देणार झाले. मी गावासाठी एवढं झटतोय आणि ही मी एवढं एखादं काम आणलं का नाही वर्ण मंजूर करून, ही तक्रार देते तू.
हा हा तुम्ही असं करा की एखादं काम मला द्या की.
नव तुझ्याकडे भांडवल नाही रे काम द्यायला.
काय काम द्यायला भांडवल काय नाही, एक एकर फुकीन पण मी कामच करीन.
करशील का?
योगाई योगाई जमिनीचे कागद आणले मी आता.
हा मग देतोय काम तुला.
हा द्या मला काम.
अण्णा साहेब नमस्कार.
आवरलं का नाही जायचं आपल्याला?
जा जावे की तालुक्याला, जरा काम आहे.
हा
बीडीओन बोलवलं, जायचं आपल्याला.
होय जाय. ह्याला काय मोती पण झालाय का?
काय झालंय?
हा ऊन लागते म्हणून गॉगल घातलाय तर काय मोती बिंदू होतोय तवा.
आला काय म्हाताऱ्या माणसाचा ग्वागल आहे
म्हाताऱ्या माणसाचा गॉगल आहे बघा, ओरिजिनल रेबनचा गॉगल आहे चांगला, साडेतीन हजार रुपयाचा गॉगल आहे.
का? माता बितारीचा आणलाय नव, माता बितारीचा ऑपरेशन केलेलं आहे बी का?
नाही नाही तसलं काय नाही, साडेतीन हजाराचा गॉगल आहे चांगला, मी आणलाय.
बरं असू
असं घाल.
हा
असू असू घाल. बरं ह्याला मी काय म्हणतोय, आपली दोन तीन कामं चालू आहे ते
हा
वस्ताद आपल्याला गोळसले आज, त्यांना आज दाखवायचे इंगाच.
पाणी माराय तू नुसता चिकटून राहा आम्हाला, दुसरंच उद्या करत बसतोय.
हा हो, इथं सरपंच बसले बघा.
फिरायला लागते इकडे.
तुम्ही त्यांना कशाला सांगताय, मला सांगा की गपचूप.
बर बर चालतंय चालतंय.
हा
अण्णा नमस्ते.
नमस्ते
या वस्ताद नमस्ते.
अण्णा असा का अवतार गेलाय हो?
वस्ताद, ये खाली.
काय अण्णा?
अण्णा कापड नाही ना असं एक झालेली.
सरपंच अहो वस्ताद मी गेलतो माळ्यात, आपण गोळासले आम्हाला.
हा गोळासलं का?
होय का गोळासलं काय माहित, पाणी बघा गेलतो, मोटर हो चालू आहे का?
तुम्ही कशाला मळ्यात गेला? हा हा
त्या दिवशी हाड हाड म्हणत होती.
म्हणत होती.
वस्ताद म्हटलं इचुऱ्या का म्हणत होतं, म्हणून वस्ताद गेलो उतरून.
हा काय करत होता हो?
अहो ते तिघ जण होती, ते चुलता कोण आहे ती पण होता, नाना पण होता.
हा आयला आयला ते चुलत काय शान नाही रे जो. हा ते अपाय नादाला कशाला लागला असेल?
बरं तुम्ही एक काम करा, जाऊया आपाया घरी, त्याला जाब विचारूया तो असा का आमच्या संग वागला.
काय करूया? हा जावे पर आता दोन ला मीटिंग आहे.
अण्णा दोनला मीटिंग आहे, आल्यावर सगळ्या पाच वाजता मीटिंग.
सरपंच तुम्हाला मीटिंग महत्वाची आहे का अण्णा महत्वाचा आहे?
अण्णा हाही महत्वाचा, पण ते बी महत्वाचा आहे हो.
तुम्हाला हे गॅप तो तुम्हाला ये जाय ना माझ्या संग एवढं सांगा.
अहो मिटिंग तेवढी मिटिंग करून येतो की.
अण्णा साहेब काय करूया?
आपल्याला मीटिंगला जायला लागतंय बघा सर.
मीटिंग करून तू इथं वर पाच वाजता तुमचं घरचं काम करून घ्या जाऊ.
सरपंच वस्तात पण पैसे आणून आणून तुमच्या जेव्हा खर्च केलं, मी तुम्हाला निवडून आणलं,
आणलं की अण्णा, मी काय नाही म्हणतोय, तुमचं उपकार आहे ना माझ्यावर.
मग मग तुम्हाला यायला पाहिजे माझ्या संग.
बरं का अण्णा, तुम्ही आता घरी जावा, फ्रेश व्हा, कपडे बिपडे बदलून या.
हा
हे काय फाटले सगळे कपडे
सरपंच उपकारात जाण कोण ठेवत नाही, तुम्हाला पैसे घालून सरपंच केले आम्ही, आणि तुम्ही आम्हाला फ्रेश व्हा म्हणून सांगताय.
केलं की मग. अण्णा एवढ्या एवढ्या गोष्टीला रागाला येता, एवढ्या एवढ्या गोष्टीला रागाला येऊ नका हो.
ए पड्या आता लेवल झाली.
तुम्हाला ये जाय ना तेवढं सांगा.
जावे की.
हा ना साहेब, बघून येऊया की तेवढं काय होते.
अरे आपलं बिल निघालं तिकडं, ही महत्वाचं आहे तुम्हाला.
अण्णा तुम्ही फ्रेश होऊन या, येतो आम्ही माघारी.
जावा जावा, तुम्ही काय मापाचा आहे कळला. माझी मी जातो घरी, माझी मी कसं मिटवायचं बघतो.
अण्णा लगे रागाला येऊ नका, जाऊया या माघारी तुम्ही.
अण्णा जाऊया की आपण थोड्या वेळानं.
ए चला उठा चला.
खाट लाव खाट लाव, डुकर येते रे.
हा हा डॉक्टर येते.
वैरण पाणी बघायला लागते जनावर.
हा तर
बघायला लागतंय. आता दर बंद जाईल. आपा
हम्म
आपा घराला कुणी पाहिजे ना, वहिनी कुठे गेल्या?
हम्म सांगतो की त्याला वहिनी कुठे गेल्या. ग बसतो का तू?
काय झालं या?
ये इकडे आत ये सांग.
अरे आज जाऊन तरी तुरे काय झाले ते तर.
या सांग.
वहिनी कुठे दिसणार? वहिनी कुठे बघा काय
काय आलं का तुला अक्कल बी कराय का नाही?
काय
गेली बोंबलत वहिनी.
अरे जाऊ दे गेले तर बोंबलं, छप्पन करून देतो तुला मी,
वयस करायचा की जरा चांगलं ज्ञान शिकवतीला काय गेले तर गेले
चांगलं छप्पन करून देतो तुला, जाऊ दे गेले तर
ऐक की,
काय.
बोंबलत.
टाकल्यानंतर म्हणतंय छप्पन करून देतो, सकाळपर्यंत म्हणते का होते तिला का चांगलं गोड बोलून आणायची का नाही?
हा असलाय जावी तुम्ही
काय
डोसक्यात फॅट बसले त्यांच्या.
हा
कशाला?
टाकली का म्हणतंय छप्पन करून देतो, आणि सकाळपर्यंत म्हणते मला ती जेवण करून दे, ही करून दे, ती करून दे, जनावरच बघ.
हा म्हणून या दोन काकी आहेत. आता गोता कळला का तुम्हाला?
पण मी काय म्हणतो माहिती का,
हा
ती घरीबिरी येणार नाही ना.
कोण
ती तिच्या हाड हाड म्हणण्यानं माणसाने तिला सांगण्यामुळे ती गेली रुसून.
घरला येऊ दे नाही तर राहू दे, आपण काय काय मारलं येऊ त्या. हा
मारलं नाही पण ती गेल्या रुसून परत आणि ही आली म्हणजे सतरा जण येऊन घरी धिंगाण लावतील माझ्या.
बघून जाऊ तवा. पण त्या मुंडीच काय झालं सांगा सांगा की.
बापा मुंडी आणायला लागते, काय करायचं आहे म्हणजे?
ती वरची पट्टी नाव करचाल का?
हा नावावर वरची करतो की नावावर?
हम्म
काय ते चाळीस एकर दिल्या जाणार मग काही सगळी
नुसतं तोंडी देऊन काय करता?
नावावर करतो का? त्याला घेऊन करूया का पुन्हा, अजून काय पाहिजे?
आपा ते आहे थोरलं, ते नुसतं याद लावल तुम्हाला.
नाही नाही काका जीव आहे माझ्यावर,
हे
अहो जीव आहे काकाच्या नावावर सगळं आहे आणि ते जीव असून काय करता?
तर काका मला देणार आहे तर
अरे मला वारस नाही, मी कोणाला देणार आहे? पुतण्याला देणार आहे, कोणाला देणार आहे?
खायला कोण आता? खायला कोण आहे?
हा मग मग
होय आता तुम्हीच करता
किती बायका करून देणार?
छप्पन बायका करून देईन त्यांना तो.
काका.
त्याच्यावरच आम्ही रात काढतो,
ए काका जरा सुधारा की लेकरा बाळाने चांगलं शिकवा की का छप्पनच सत्तावन्न. हा
त्याच्यावरच मी तरलू या.
हा मग
आश्वासनावर
छप्पनातली एक तर मिळेल. बरं मी काय म्हणतोय, मुंडीचं पैसे देतो पण आजचा दिवस तुम्ही तुम्हाला इथे बनवाय मुंडी.
छप्पन बायका करून देईन ध्यान ठेव. मला मुंडी बनवायची, मला फक्त मुंडी घेऊन ये आणि तुकडा घेऊन ये मला अर्धा कांड
हा नाही लागतंय त्यांना पहिल्यापासून आमच्या खानदानात सवय आहे त्यांना.
संध्याकाळी. हा खानदानी सर.
निर्व्यसनी म्हणून तुम्ही
आम्ही आहे की निर्व्यसनी, काकाला आहे सवय.
हा हा मग हा
थोडी घेतो काका. काकाजी उतरले, काका म्हणतो हाय तीच गोड बोलून आणायची नाही मी.
हा
काकाला का डबल बोलतोय का काय मग?
डबल उतरल्यावर काय करणार आहे मला, तसलंच बोलणार तर काय.
बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला खायचं आहे ना, चला भांडी धुया आधी,
हा
होय कालची भांडी.
भांडी धुया, जनावराला काढूया, शानबीन काढूया आणि मग करूया आपण.
बर.
चला
आपा तुमचं जेवण मला पोचलं, मी आपलं जातो घरला.
का
चार भांडी आहे ती धुवून घेऊया तर काय.
या की दोघ जण का धुया गेला का?
हा चार भांडी धुयाला काय
तुम्ही कसं आहे आपण हात लावणार
मी का हंड्रेड पॅन्ट ती तू धु टायवल आणि तुम्ही भांडी घासा.
मग खायला बी पाहिजे मग तुया अजून ना भांडी घासतो
आणि तुम्ही काय करा
मी पैसे पुसतो गेला का टीव्ही बघा बघा तिथं.
आपा दोन तुकड्यासाठी मला उगा काय बी कामं लावणार होता. मी आपला तुमचा जेवण
तुकडे बनव काय खायचं ती खा, आम्ही किती खाणार आहे
आम्ही किती हा आम्ही
जेवतच नाही मी.
टेन्शन.
रोजच खातोय ते तुझ्यासाठी सगळं.
तुला सांगू का, बायको गेले बायको गेले टेन्शन नाही. आम्ही कवा साधं खाल्लंय का?
साधं खाल्लं नाही चालत
ए
लय टेन्शन तुम्हाला,
नाही. नाही नाही साधं हा मटन हा बस चिकन आणि दुसरं काय मासे.
मुंडी सुक तसलंच खातोय, भाकरी नाही द्या, भाकरी नाही द्या, नुसतं तसलंच खातोय.
हा नुसतं मटन खातोय उगाय का?
लय दुःख झालं असेल तुम्हाला.
हा दुःख म्हणजे
लय दुःख झालंय.
काका लेकाचा परपंच जोडायचा असतोय का मोडायचा असतोय या?
ते आता बघतो आम्ही पण काय करायचं.
किती करून देणार?
हा काय छप्पन बायका करून देईन छप्पन.
किती किती बाय?
अहो आपण नसतंय की चांगलं तसं.
जाऊ दे चाळीस एकर माझी गेली तर छप्पन बायका करून देईन पुतण्याला ध्यान ठेव.
बरं ती बरं आज
अहो या आल्यापासून हेच सांगताय रोज मटण खाताय इथे.
हा
ती भांडी कोण कसायचं?
भांडी आता भांडी तेवढी घास मी हे करतो धुवून घेतो.
कोण घास?
भांडी तेवढी घासून घे, मी दुसरी घेतो की धुवून.
अहो कोण घास?
तू घास की आता काय मुंडी पाहिजे ना.
अहो घर तुमचं, सून निघून गेली तुमची
हा जाऊ दे सुन असते तर आम्ही कशाला सांगतो भांडी घासायला.
आणि मी भांडी घासायची.
हा मग आता खायचं आहे ना, मुंडी पाहिजे म्हणजे तेवढं करायला लागणार.
त्यापेक्षा असं करतो की मीच माझ्या घराला जेवायला जातो, तुमची तुम्ही तुमचं
काय
नाही नाही नाही
नाही
तुमचं भांडी
चला वायस वायस धुया.
नाही नाही तसं नाही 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 दोन घास तुला खायला घालतो आम्ही, तसं नाही, पण भांडी घासल्याशिवाय
म्हणजे तुमचं मला भांडी घासून उपकारच आहे तुम्हाला.
नाही. खा पोटाला घालायचं पण भांडी घासल्याशिवाय नाही.
अरे
हा
तू आमच्या नादाला लागू नको. आमचा घराणा घरंदाज असल्यामुळं आम्ही लय मोठा निर्णय घेतो.
दोनच मिनिटं थांबा, अर्ध्या तासात मुंडी काय काय घेऊन येतो.
हा
असलं घर गावात मिळायचं
हा
या माहीत झालं.
हा
किती बायका
छप्पन बायका करून देतो,
काका जावा की तुम्ही काका, आणा लवकर.
छप्पन बायका छप्पन.
बर बर आणा, दोन मिनिट थांबा ना, अर्ध्या तासाने येतो. म्हणजे हे काय भानगडचं आहे, काय चाललंय हा
तुला सांगू का? तुला वाटत असेल ह्यांच्या डोक्यापर्यंत दाबलाय.
हा
घर दिशे बिघडले आमचे, बायको गेली रुसून.
हा
शिव आता माझ्या मुळावर बसलाय. शिव म्हणतोय तुला तुझी चाळीस आणि माझी चाळीस तुलाच, मुंबईची खोली तुलाच.
अहो नुसताच म्हणतोय ना,
आठ दिवस आलो मी चांगलं सांभाळलंय, पण दिल त्याला कोण नाही माझ्याशिवाय.
दिल का ते?
होय होय दिल. आमच्या घराण्यातली माणसं लय दानशूर आहे ती. तुला सांगतो आपण भांडीन धुणं करूया तेवढं खोली
आपण भांडी बिंडी घासणार नाही का? जाऊ मी घरला,
काय लागा नुसतं मी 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 गासतून मी तुला का बोलत तर बस केला का घर खायला उठते बायको नसल्यावर.
मी बोलत बसेल, मी कशाला हात लावणार नाही.
काय सुद्धा करू नको आहे तर खा पण लागा माया संग
ती ना तर खरं पोरं नाही ते
कोण सुद्धा नाही, मीच एकटा लोटा पुत्र आहे.
अकेला वारीस.
त्यामुळे मी त्याला पाहिती देतोय. तेव्हा मला म्हणतोय छप्पन लग्न करून दिली गेली तर बायको जाऊ दे, पण सकाळ बारीच ती सुधीर आल्या म्हणते तू काय याडाबेडा झाला का, हाय ते नांदवायची का नाही?
आहे का लगे पलटी खाते.
हस हसू नाही देणार आहे सुधीर असल्यावर म्हणतोय तुला सगळं
जमीन दिल पण आता बायकोच.
बघू आपण लागा मोठं मोठं लागा नेत बिगर लागणार आहे. चल हा निवत पाणी काय लागा आपण पन्नास माणसं जीव घालू गेला का?
आणि तुम्हाला काय होत आहे? होय होय घालशील घाल.
हा
आम्हाला तेवढं घाला जेवायला.
किती पण भांडी आता बास की काय सगळं पाणी संपवतो ते आणायला लागते कुठं माहितीये का?
वस्ताद काय पण उद्या पोरं फुलवून घ्या सगळे तालमीतली. आज यांना सुट्टी द्यायची नाही आज.
बरोबर.
आपल्याला गोळ स्थिती म्हणजे राव चेष्टा आहे का? चला उतरा.
का कालवा करत आलाय हो?
त्या का लवकर झालाय म्हणजे तुला काय सांगायचं, ते आपण ना ना आम्हाला गोळ असलंय तिथं वस्तादला म्हणून.
काय झालं? मग तुमच्याकडे होती का नव्हती पोरं?
पोरं होती वस्तादला सांगितले बोलवायला.
वस्तादला काय सांगा, ही वस्ताद आहे भेटला
त्याला काय अवघड आहे ते वस्ताद वाटत नाही तुला?
दिसतोय का तर वस्तादवाने?
काय अण्णा, माझी मिठी काढल्यापासून माझं वजनच कमी झालं.
मग तुम्हाला ओळखायचं कशी वस्ताद?
काय तुमची दहा शंभर पोरं असून काय उपयोग आहे का?
मग
असं केलंय तुम्हाला. ती वहिनीला विचारते, येतेच वहिनीकडे.
येते तो भांडायचं पण तिथं जाऊन निभार भांडाय असलं तरी यायचं.
चला. होय चला. हम्म, होय होय चला.
हा चल, इथं पाठदिशी चला म्हणू नको, तिथं जाऊन सुट्टी द्यायची नाही.
होय होय बर.
खान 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 भांडायचं. हम्म. बस. दोनदा कुत्रा म्हटलं आम्हाला हाड हाड.
ओ अण्णा, मी राहिलोय.
राहिला का तुम्ही वस्तात? बसा. काय वस्तात तर.
सगळं ती काका लगीन करतोय तर लगीन करून घ्या, काळे असू दे सावळे असू दे कसली तर घ्या करून. भाकरी झाली म्हणजे झाले, तुम्हाला बाकी काय करायचं आहे मग?
एखाद्या वाटलं झालं त्याला शिकवणार घ्यायचं माझ मला कळतं.
म्हणजे
ए ए वहिनी कुठं आहे?
हाय.
बाय,
आका कशाला आला तुम्ही?
कशाला आलाय म्हणजे काय केलं ह्यांना तुम्ही?
त्यांना काय केलं? आम्ही कुठं काय केलं?
काय केलंय म्हणजे गाठ नाही म्हणजे किती कसं केलंय त्यांचा अवतार?
कुठं ह्यांची ना आपली गाठच नाही.
हा काय भाऊ कळतं का नाही तुम्ही?
अहो आमचा आमच्या मागे टेन्शन
का गावचा टाक्या झालाय का?
आमची बायको गेली रुसून आठ दिवस झाला, आम्ही आमची टेन्शन मध्ये आहे.
आमची बायको गेली पाहिजे.
अहो, आठ दिवस ती करून हाताने करून खाते.
आठ दिवस झालं असलं तर किती तर झालं, ह्यांना कसं कळलंय?
मी सगळं सांगितलंय.
हा कळतं का नाही तुम्हाला काय?
तुम्हाला लाज बीज अक्कल बिक्कल आहे का नाही?
का
शाळेतल्या पोराने आईला घेऊन आल्यासारखं बायकोला घेऊन आलाय ना आम्हाला भांडायला लावलं.
मग बरोबर आहे, ही गरीब आहेत ह्यांनी किती माहितीये का? दाजी म्हणता ना तुम्ही,
गरीब आहे ते.
अहो गरीब आहेत.
दाजी आहे तर असं का करताय तुम्ही दाजीला मग?
अहो बसा की जरा, चला बसा.
काय अहो भाऊ, काय बसायचं नाही काय नाही, काय बसायचंय
चला चला बाहेर चला. काय
अहो आमचा आधीच वाटोळ झालंय, तुम्ही का
तुम्हाला? असं केलंय तरी पण असं तुम्ही बसताय बाई.
अहो जरा ऐकून घ्या की ताई.
काय ऐकून घ्यायचंय?
आधी आधी
दोन वेळा मी कचरा टाकला होता पंख्याला
दा तुम्ही दाजी म्हणताय ना ह्यांना भाऊ, मग असं का केलं तुम्ही ह्यांना?
म्हणतोय की
हाड पण म्हणताय सारखं वाटतं कुत्रा आहेत का?
ह्यांना नव्हा तिकडं कुत्र होत.
ह्यांनाच म्हणताय तुम्ही कुत्रा आहे
तुम्ही बोला, आम्ही काय बोलत नाही.
लगा माझं कोण ऐकतंय का?
हाय का कुत्र ती?
माझं ऐकतंय का
ना
तसं का
कोण?
ना पाया पडतो म्हणून मी मिटून घेऊ
म्हणायचं? काय पाया बिया पडायची काय गरज?
आज तुम्ही ते त्यांच्या संग भांडताय आणि मी पाया पडून.
लगा. मग मी म्हणतोय की आता नाही, मी आधी इथनं पुढं नाही त्यांना म्हणत ना, आता पण म्हणलं नव्हतं.
आणि ह्याच ह्याच हाल चाललंय बिचाऱ्याचं.
सार लय वेळा झालंय सारखं हाड म्हणताय तुम्ही.
आम्ही आठ दिवस रानात काढले तर बायको गेली आठ दिवस झालं रुसून.
होय आठ दिवस मग ही खोटं बोलतात का? हा कुत्रा आहे का ती
आ- अण्णा
तुमच्या असल्या वागण्यानंच गेले असतील.
म्हणायचं कसं असतं का?
बसा की बसून तर बोलायचं आहे ताई बसा.
तुम्हाला शोभतंय का राव असलं वागणं?
तुम्ही गावचं काय टागे आहे का?
ये ये ये.
होय भाऊ,
सॉरी बरं का, इथनं पुढं नाही तसं होत.
हम्म सॉरी.
बसा की एक तर आठ
बसा.
नाही मी बसत बस नका हो तुम्ही,
दिवस
हे दार का लावायला आला आपा?
अहो, माणसं बिन कामाचं कालवा ऐकतील का सांग.
शेजा बाजार दांगा करता का तुम्ही?
बसा की राव, बसा
बसा का ना.
बसू नका हो,
खाली खाली बसा की. मी अण्णा तुम्हाला कधी एका शब्दाने का दुखवले का सांगा बघू बरं.
ते ना वहिनी कुठे गेल्या?
होईल गेल्या रुसून.
तुमच्या असल्या वागण्यानंच गेले असेल रुसून.
नाहीतर काय.
ते आमचा प्रश्न मॅटर आहे तो, ते तुम्हाला काय करायचं? आमच्या वागण्यात मी आम्ही काय केलं?
त्यांच्या पर्सनल विषयात तुम्ही कशाला डोका व्हायला लागलाय? तुमचं तुमचं बघायचं काय.
विचार तुला काय विचारायचं ती
एक तर वेळ आठ दिवस कसं काढले ते माझं मला माहिती ए लगा मागून कशाला काय?
होय मागून खाते ते ते आठ दिवस झाले.
खाणारच की मागून असल्या गुणानं.
होय ते काय हो.
हा वळखी ठिकाण देते मला डबा कोण नाही म्हणून सांगत.
होय
बसा की बसून मी अण्णा मी इथनं पुढे तायांना काय बोलत नाही. आधी पण बोललो होतो ती वाजता एवढा एवढा अण्णा काकातनं खाली उतरून झाले तर तो पैलवान आहे, तो पन्नास पोर आणील म्हणतोय, तो पन्नास पोर.
आणलाय ना वया का यो का हो का.
बसा बस बसतात बसा की.
आधी कवा तरी भांडण झालं का ह्या दोघांना? पण जशी ही इमारत आली या गावात तसं दोघांचं भांडण नाही.
हा
अहो इकडे बसवा की काय ते ते
बस इथं. बस.
आणि ह्याच्या मिशा काढल्या दुसऱ्याने त्याचं भांडण मला.
हा
त्यांना कोण हाड म्हणतोय हो बिनकामात तुम्ही?
मग खोटं बोलतात काही?
कोण जर तुम्हाला हाड बीड खूड काय म्हटलं
कोण तर म्हणतंय हाड,
वाजता आहे साक्षीला कोण तर मग हे तिघ जण होते.
सारखं हाड म्हणतात.
हे चुलतंय कुठं आणलं ह्यांचं?
भाऊ तुम्हाला शोभतंय का असं सांगा बरं?
ती कुत्रे होत्या, कुत्र्याला म्हणतो तो वाजता तुम्ही ते आमच्यावर सगळं आणलं.
त्यांच्या गावात किती किंमत आहे सांगा बरं.
ती चुलते एखाद्या पिऊन म्हणला असेल दारबा उघड उघड गेला
कोण चुलत आहे?
कोण आले आता आणखी?
कोण आहे हाड म्हणे नव नव
हा अजून हरमा.
हो काय का भाऊ, तुम्हीच म्हणताय हाड, तुम्हीच म्हणताय. आता कबूल झाला का नाही?
मला सुद्धा आहे.
नाही माझं काय म्हणणं होतं चुकलं एवढ्या वाजता इथनं पुढे म्हणत नाही.
हा सरपंच अण्णा
अण्णा तुम्हाला काय कळतं का नाही? आम्हाला म्हणलात ना, आम्ही आलो जाऊया, आम्ही गडबडीने उरकून आलो.
अहो मी हिला सांगितलं, हिनं दमच काढला नाही म्हणले आता सुट्टी दे नाही, भांडायचं तिथं जाऊन.
घरची म्हणली इकडे गेले त्या.
आलाय ते आलाय बसा.
हिला मी सांगितलं सांगितलं हिनं जायचं म्हणली हो.
बसले ना. मी काय म्हणतो माहितीये का अण्णा साहेब, उठा की दार लावा घेऊन घाबरून घालवताय काय आमची?
हा वार येऊ द्या आपा, ए वार येऊ द्या राहू अण्णा साहेब या.
मग जरा दामा जरा दामान बोला, माणसं आहे तुम्ही बसायचं.
बर बर.
होय सरपंच, गावात राव प्रतिष्ठित माणसं तुम्ही राव, आणि ही आपाच्या घरला लावून दिले ही बांधाय.
हा अहो तुम्ही काय तर नाही ती वाळा उदी करताय आणि काय तुम्हाला कळना झालंय.
काय केलाय उद्योग आम्ही? या ना.
आता काय अण्णा तुम्ही आज कसं काय आला सांगा? आठ दिवस झालं तुम्ही
मी तिला सांगितलं,
हाडच का म्हणला तुम्ही सांगा.
तिला सांगितलं, ह्यांनी काय केलं माहितीये का? बायकोला फोन करून माया सांगितलं,
हाड म्हणून ते म्हणून तुम्ही आज अजून काय केलं त्यांना?
बायकोला माया फोन करून सांगितलं मी आला हाड काय काय म्हणतोय, ती भांडून गेली ती. आता पंधरा दिवस झालं तुम्ही आणायला सगळेजण चला.
सांगणारच की मी.
पण मला तेवढं सांगा, तुम्ही हाडच का म्हणला?
तर
तुम्ही हाडच का म्हणला सांगा मला.
अहो पण ते हाड म्हणायला बी कारण आहे हो. हाड का म्हणला, हाड का म्हणला मी सांगू का?
नाही नाही, मला सांगायचं पाहिजे.
हा, हे अण्णा जिथं उभा राहील.
सरपंच कोण म्हणतंय हाड म्हणलं?
ह्यांच्या असल्या वागण्याने गेली बायको.
गेले
गेली तर जाऊ द्या, काय फरक पडत नाही. काका मला काय म्हणलाय माझा चुलता माहिती आहे का, छप्पन करून देतो, त्यातली एक गेली तरी पंचावन्न शिल्लक राहते म्हणलाय का?
हा हम्म. हा असंच करा, पंचावन्न राहते तर परत चोपन्न राहू द्या, असंच करा तुम्ही, असंच वागा.
होय होय होय, पंचावन्न राहते ते.
ते आम्हाला सांगू नका, आम्ही माफी मागायला तुमची इथनं पुढं काय तुमच्या नादाला का असलं हाडबीड काय म्हणत नाही.
होय
परत जर आमच्या वाटाला गेला वस्ताद सांगा,
तालमीतल्या पोरांना फोन लावेल.
इथला विषय इथं मिटवाय, तालमीतल्या पोरांना फोन लावे काय गरज आहे इथं?
वस्तात तसलं करायचं नाही. परत बघू आता पुढल्या बारे.
आता आम्ही जातोय, परत जर आमच्या वाटाला गेला तर आम्ही सुट्टी देणार नाही सांगतो.
चुकलं तेवढं माझा बायकोला नाही ताई चला
मी काय येत नाही बाबा.
आम्ही येत नाही तुमच्यामध्ये.
जावा, माझा चुलता करून देतो, छप्पन बायका करून देतो म्हणलाय.
होय.
हम्म देतोय तर करा. चल चल उठ.
सरपंच बघणार आहे का नाही तुम्ही? वा बाहेर मग चला.
अण्णा चला.
हो नाही जाता ये ती माणसं माझ्या घरी ढीक भरायची पण चाच करायला कोण नाही. वसतात एक काम करा, जाताना मशीन वैरण घालून जाऊ तेवढं.
तुम्हाला काय अक्कल बिकल आहे का नाही?
काय झालं?
तुम्ही बायको घालून बसलाय आणि मला सांगताय वैरण काढाय.
काय अहो काय घाला की एखाद्या वेळी काय होतंय आता मी.
तुमची तुम्ही घालत बसा.